ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता अर्जुनला पोलीस स्टेशनमधून कॉल आलेला असतो. त्याला समजलेलं असतं सायलीला अटक झाली म्हणून. तेव्हा आता तो तिकडे निघालेला असतो. चैतन्य तिकडेच पोहोचणार असतो आणि अश्विन त्याला म्हणत असतो, दादा तू एकटा जाऊ नकोस, मी तुझ्याबरोबर येतो. त्यावर तो म्हणत असतो, नाही, आता सगळ्यात जास्त गरज तुला घरी आहे. घरी ही गोष्ट अजिबातच व्यवस्थित तू हँडल करशील, मधुभाऊंना यातलं काहीच सांगणार नाही आहेस. तू जा आणि घरच्यांची काळजी घे, चैतन्य मला जॉईन होतोय असं म्हणूनच आता अश्विनला तो घराकडे पाठवतो. इकडे मात्र मधुभाऊ सतत कुसुमला आणि त्यासोबतच सायलीला कॉल करण्याचा प्रयत्न करत असतात, पण सायलीचा तर फोन काही लागत नसतो. पण आता विमल म्हणत असते, मधुभाऊ तुम्ही नका काळजी करू, येतील सायली वहिनी, एवढं पॅनिक होण्याची काहीच गरज नाही. त्यावर आता इथे प्रतापरावसुद्धा म्हणत असतात, हो अगदीच बरोबर आहे आणि ती येईल, सुखरूप असेल ती. आता मात्र अश्विन आलेला असतो आणि अश्विन, अरे काय झालं, सायलीचं काही समजलं का तुला? सायली कुठे भेटली का किंवा अर्जुन कुठे आहे, तुम्ही सायलीला घेऊन का आला नाही आहेत? ह्या सगळ्या गोष्टी तो ते विचारत असतात. तेव्हा मात्र अश्विन म्हणत असतो, नाही ना, आत्तापर्यंत मलासुद्धा कुठल्याच गोष्टी समजलेल्या नाही आहेत, काय करावं मलासुद्धा काहीच कळत नाही आहे. आणि दादा म्हटला, मला एका ठिकाणी जायचं आहे, त्याला कुठून तरी फोन आला होता, अश्विन त्याला जॉईन होणार, चैतन्य त्याला जॉईन होणार होता, म्हणून मग मी घरी आलो. पण मधुभाऊ तुम्ही थोडा वेळ आराम करता का, येतील सायली वहिनी परत, नका काळजी करू. त्यावर आता इथे जी काही प्रिया आहे ती म्हणत असते, हो का, असं आहे. तर आता मात्र मधुभाऊ बाहेर आराम करण्यासाठी त्यांच्या खोलीकडे जात असतात आणि मधुभाऊ गेल्याची ते वाटच पाहत असतात. तेव्हा अश्विन म्हणत असतो, मला तुम्हाला सगळ्यांनाच काही गोष्टी सांगायच्या आहेत, कारण मधुभाऊ फोनवर बोलत बोलतच म्हणजेच तिला फोन लावत लावतच ते तिकडे गेलेले असतात. तेव्हा आता अश्विन म्हणत असतो, दादाला फोन आला होता पोलीस स्टेशनमधून आणि सायली वहिनीला अटक झालेली आहे. आणि सायलीला अटक झालेली आहे हे कसं शक्य आहे? आणि त्यासोबतच आता प्रिया जोरातच ओरडते, म्हणजे सायलीला अटक झाली, काय झाली, कसला गुन्हा केला आहे तिनं? तेव्हा मात्र तिच्याकडे सर्वजण पाहत असतात, अगं जरा शांत बस, ही गोष्ट मधुभाऊंना समजू द्यायची नाहीये. पण आता प्रिया पुन्हा म्हणत असते, पण असं सायलीने कुठला गुन्हा केलेला आहे की त्यांना तिला अटक झालेली आहे? आणि तेव्हा मात्र मधुभाऊंसमोर हे सत्य येत असतं, कारण प्रियाचे ऑलरेडी शब्द ती त्यांच्या कानावर पडलेले असतात. काय साऊला अटक झाली, म्हणूनच ते येतात आणि त्यांना धक्काच बसतो, हे कसं शक्य आहे? आणि तेव्हा मात्र नाही नाही, साऊ माझी असं काही करणं शक्यच नाही आहे, मला तिकडे जावंच लागणार आहे, मी असा इथे हातावर हात धरून बसणं शक्यच नाही आहे. पण आता प्रिया मात्र त्या संधीचा मुद्दामूनच फायदा घेत असते अहो सायलीला तसे सगळं काही करण्याची सवयच आहे. आता बघा, ह्या कुठल्या तरी गुन्ह्यामध्ये तिला अटक झालेलीच असेल. नाही, सायली कशी आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे ना. त्यावर आता मात्र प्रतापराव म्हणत असतात, हे बघ तन्वी, आणखी गुन्हा सिद्ध झालेला नाहीये आणि तू अजिबात असं काही बोलू नको, शांत राहा. आणि त्यासोबतच आता तन्वी कुठेतरी जाऊन शांत बसलेली असते, कारण प्रतापराव तिला ओरडलेले असतात. अश्विनने सुद्धा नजरेनेच तिला शांत राहायला सांगितलेलं असतं, एवढी बडबड करू नकोस आणि त्याचसोबत घरामध्ये काय परिस्थिती आहे ह्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतात. तेव्हा आता इथे पूर्णाजीसुद्धा मधुभाऊंना धीर देत असतात, तुम्ही नका काळजी करू आणि त्यासोबतच तुमचा तुमच्या जावयावर विश्वास आहे ना, तो तिला काहीच होऊ देणार नाही, तो तिला नक्कीच सोडून आणेल असं सुद्धा प्रतापराव म्हण म्हणत असतात आणि मधुभाऊंना आधार देत असतात. इकडे मात्र आता अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोहोचलेला असतो. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोहोचल्याच्या नंतर तो खूप हायपर झालेला असतो. बोला इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही मिसेस सायलीला म्हणजेच माझ्या बायकोला कुठल्या गुन्ह्यात अटक केलेली आहे, काय पुरावे आहेत तुम्हा तुमच्याकडे तिच्याबद्दल आणि कुठे आहे ती, मला आत्ताच्या आत्ता तिला भेटायचं आहे. त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब बोलत असतात, नाही माफ करा, पण तुम्हाला तिला भेटता येणार नाही. त्यावर आता अर्जुन बोलत असतो, का भेटता येणार नाही मला तिला, असं काय केलेलं आहे तिने की मला तिला भेटता येणार नाही. त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब बोलत असतात, तुम्हाला सांगितलं ना, आम्हाला जोपर्यंत वरून आदेश देता येत नाही तोपर्यंत त्यांच्यावर सिक्युरिटी आहे आणि त्यामुळे आम्हाला त्यांना कोणालाच भेटू देता येणार नाही. तुम्ही विसरताय का, मी तिचा नवरा तर आहेच, पण शिवाय एक वकील आहे. आ असं कुठला नियम आहे की क्लायंटला वक वकिलाला क्लायंटला भेटू देत नाही आहे, त्यामुळे तुम्ही मला अडवू शकत नाही आहेत आणि मुळात गुन्हाच कोणता केला आहे ते सुद्धा तुम्ही सांगत नाही आहात. त्यावर आता जे काही इन्स्पेक्टर साहेब आहे ते बोलत असतात, त्यांच्यावर असा गुन्हा झालेला आहे आणि तो म्हणजेच की लहान मुलांचं अपहरण करण्याचा त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आता मात्र हे शक्यच नाही आहे. माझ्या बायकोला लहान मुलं खूप आवडतात, पण ते असं करणं शक्यच नाही आहे. तुम्ही मला अडवू शकत नाही तिला भेटण्यापासून. तेवढ्यात चैतन्य येऊन त्याला शांत करत असतो आणि जोपर्यंत आम्हाला वरून आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही त्या तुम्हाला भेटायला देऊ शकत नाही. आता मात्र इकडे अर्जुनने सायलीची पर्स पाहिलेली असते. असं कसं शक्य आहे, नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय, हे होणं शक्यच नाही आहे, कारण चैतन्य आता त्याला बाहेर घेऊन जात असतो आणि सायलीवर बाल गुन्हा दाखल केलाय, लहान मुलांना पळवून नेण्याचा गुन्हा दाखल केलाय, हे कसं शक्य आहे? आणि त्यासोबतच नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. सायलीला लहान मुलं किती आवडतात ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण आता मात्र हे सगळं या पद्धतीने कसं होऊ शकतं? कारण प्रेक्षकांनो, आतापर्यंत खूप साऱ्या न्यूज चॅनलवरती आता हे सगळं काही व्हायरल होत असतं आणि व्हायरल झाल्यामुळे ही न्यूज रविराज आणि त्यासोबतच प्रतिमापर्यंत जाऊन पोहोचलेली असते.
प्रतिमा धावतच रविराजकडे येते आणि अहो रविराज बघा ना, हे सगळं काय येतंय सकाळपासून माझ्याकडे. सायलीवरती गुन्हा दाखल झालाय, तिला अटक झाली आणि ती असं कसं करू शकते, हे शक्यच नाही, हे सगळं सगळं काही खोटं आहे, प्लीज तुम्ही एकदा अर्जुनला कॉल करा ना. तेव्हा रविराज म्हणत असतात तो काळजी करू नको, मी त्याला कॉल करतो. असं म्हणूनच आता रविराजने अर्जुनला इथे कॉल केलेला असतो. हा अर्जुन, काय झालेलं आहे, सगळं काही ठीक आहे ना? अरे मी हे काय न्यूज ऐकतोय, त्यावर तुला जर माझी तिची बेल घडून आणण्यासाठी कुठलीही मदत लागली तर तू मला मदत कर, कारण आता तर उद्या सुट्टीचा दिवस आलेला आहे. हे कसं शक्य आहे, हे करणं तर शक्यच नाही आहे. पाणी कुठेतरी मुरतंय, आता काहीतरी करायलाच पाहिजे, हातपाय हलवायलाच पाहिजेत. आता मात्र इकडे घरातील सर्वजणच खूपच टेन्शनमध्ये असतात, पण आता प्रिया मात्र त्याच गोष्टीचा फायदा उचलणार असते. मधुभाऊ तर अगदीच दारावर डोळे लावूनच बसलेले असतात. आतापर्यंत तर सायली घरी आलीच नसते आणि त्यामुळे आता प्रतापराव पुन्हा एकदा मधुभाऊंना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. मधुभाऊ तुम्ही नका काळजी करू, होईल सगळं काही नीट आणि व्यवस्थित. त्यावर आता प्रतापराव म्हणत असतात, काय नीट होणार आहे, तुमचा जावाई गेलेला आहे ना, तो नक्कीच तिची बेल घडून आणेल आणि बेल झाली की सगळं काही व्यवस्थित होईल. आणि म्हणजे आता लगेचच प्रतापरावांनी इकडे फोन केलेला असतो आणि तो म्हणजेच की चैतन्याला. चैतन्य काय झाले, भेटली का सायली आणि त्यासोबतच तिची बेल झाली का? त्यावर चैतन्य बोलत असतो, हे बघा तुम्ही जास्त पॅनिक होऊ नका, आतापर्यंत तर आम्हाला सायली वहिनीला भेटायला सुद्धा दिलेलं नाही आहे आणि त्यासोबतच अरे असला कसला गुन्हा दाखल झालेला आहे, तर आता तिच्यावरती लहान मुलांना पळवण्याचा किंवा अपहरण करण्याचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि तेव्हा मात्र अजून बेल झालेली नाही आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणत असतात, आणखी बेल झालेली नाही आहे, नेमकं काय झालेलं आहे आणि कसला गुन्हा दाखल झालेला आहे, कारण तो इंग्लिश वर्ड असतो आणि तेव्हा मधुभाऊंना एवढं फारसं समजत नाही. त्यामुळे लगेचच आता प्रतापराव म्हणत असतात, अहो सायलीवरती लहान मुलांना पळवण्याचा गुन्हा दाखल झालेला आहे, तेव्हा माझी सौ असं कधीच करू शकत शकत नाही, मी तिला चांगला ओळखतो. पण प्रिया म्हणत असते, अहो मधुभाऊ असं काय करताय, तुमची साऊ असं कसं नाही करू शकत म्हणताय, ती असं करू शकते, कारण तुम्हाला माहिती आहे ना कशा पद्धतीने तिने लहान असल्यापासूनच आश्रमामध्ये किती काय काय चोऱ्या केलेल्या आहेत. आणि त्यासोबतच तुम्हाला सांगू, एकदा तर शेजाऱ्यांकडून तिने चांदीची वाटीसुद्धा चोरून आणलेली होती आणि नेहमीच ती आमच्या गल्ल्यातले पैसे काढायची आणि नेहमीच ती चोऱ्या करायची. मधुभाऊ हे तुम्हाला काही वेगळं सांगायला हवंय का? आणि तेव्हा मात्र मधुभाऊ प्रियावरती खूपच चिडतात, ओरडतात, प्रिया शांत बस, असलं माझी साऊ अजिबातच काही करणार नाही आणि तुझं थोबाड हे बंद ठेव आणि जर मी तुझे सगळे काही पाडा वाचत बसलो तर काय होईल कळतंय का तुला? असं म्हणूनच आता मधुभाऊंनी प्रियावरती हात उचललेला असतो प्रेक्षकांनो. पण आता उद्याचा एपिसोड खूपच भन्नाट आलेला असतो, कारण उद्याच्या भागामध्ये आता अर्जुन आणि सायली ज्या चौकातून त्या मुलाचं अपहरण झालेलं आहे तिथे आजूबाजूला थोडीशी चौकशी करत असतात. तिथंच एक गाडा असतो आणि त्या गाड्यावरती एक मावशी काम करत असतात आणि अर्जुन आणि चैतन्य तिथे जातात आणि त्यासोबतच इथून म्हणे एका मुलाचं अपहरण झालेलं आहे, मग तुम्ही हे सगळं काही पाहिलंच असेल ना, काल इथे पोलीस आली होती का? त्यावर ती म्हणत असते तुम्ही पोलीस आहात का? तेव्हा अर्जुन म्हणत असतो मी पोलीस तर नाही आहे, पण तुम्ही जर खोटी साक्ष दिली किंवा खोटं आम्हाला काही सांगितलं तर तुमचा हा गाडा आम्ही नक्कीच बंद करू शकतो. त्यावर आता ती म्हणत असते नाही नाही प्लीज तुम्ही असं काही करू नका, माझ्यावर कृपा करा, मला कुठेच तुम्ही पाठवू नका, मी तुमच्यासमोर हात जोडते. आणि खरं सांगायचं म्हणजे तर त्या मुलाचं अपहरण झाल्याचं झालंच नाही. तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो काय, कुठे आहे मग तो मुलगा, तुम्ही ओळखता त्या मुलाला? आणि तेवढ्यातच आता तो मुलगा तिच्याकडेच असतो आणि काल काही लोकं आली होती आणि मला पैसे दिले आणि सांगितलं ह्या मुलाला तुमच्याकडेच ठेवा आणि त्या मुलाचं अपहरण वगैरे झालेलं नाही. तेव्हा मात्र ही गोष्ट त्या बाईच्या तोंडून ऐकल्यावर अर्जुनला खूपच मोठा धक्का इथे बसत असतो. तेव्हा आता इथे त्या तो मुलगा कुठे आहे बोलवा त्याला असं म्हणूनच एक व्यक्ती त्या मुलाला घेऊन आलेला असतो. हाच तो मुलगा आहे असं म्हटल्या क्षणी आता चैतन्य बोलत असतो तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कोर्टामध्ये सांगू शकता का? आणि आता दोघंसुद्धा तिच्यासमोर हात जोडून तिना गयावया करतच कन्व्हिन्स करत असतात जेणेकरून सायली लवकरात लवकर सुटेल आणि तो मुलगा किडनॅप झालाच नाही किंवा कुठे गहाळ झालाच नाही, तो तर आहे. तर प्रेक्षकांनो जबरदस्त असा पुढील भाग होणार आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा.